नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आता आपण चौराई मित्र मंडळ या ठिकाणी आहोत. आज कोजागिरी निमित्त या ठिकाणी जे मंडळ आहे त्या मंडळातर्फे भाविकांना दूध वाटप तसेच महाप्रसाद देखील आयोजन करण्यात आलेलं आहे. जे मंडळाचे पदाधिकारी आहे, आपण त्यांच्यावर लवकरच माहिती जाणून घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
आपण आता चौराई माता प्रतिष्ठान या ठिकाणी आहोत. साधारण 10 दिवस नवरात्रामध्ये अतिशय छान असे उपक्रम आपण सादर केलेले होते. तर थोडक्यात आपण काय माहिती सांगाल, काय काय उपक्रम होते आणि काय काय नियोजन होतं?
नमस्कार, मी गणेश काळोखे, चौराई माता प्रतिष्ठान खजिनदार, त्याचप्रमाणे माझे सहकारी प्रताप जाधव, मंडळाचे अध्यक्ष धनंजय भाऊ टकले यांच्या सर्व उपस्थितीमध्ये नवरात्री उत्सव खूप छान प्रकारे पार पडला. नवरात्रीमध्ये आपण महिलांसाठी प्लेटवर चालणे, मनोरा रचणे, लहान मुलांसाठी स्पर्धा, लिंबू चमचा अशा खूप स्पर्धेचे आयोजन केलेले होते. त्याचप्रमाणे कोजागिरीच्या म्हणजे आजच्या दिवशी लहान मुलांसाठी डान्स कॉम्पिटिशन, वेशभूषा असे विविध कार्यक्रम आयोजन केलेले होते. कॉलनीतील लोकांचा आपल्या मंडळाला खूप छान प्रकारे प्रतिसाद मिळालेला आहे. मंडळाच्या वतीने त्यांचे स्वागत, आभार.
बाकी आता 10 दिवस उपक्रम केला आहे, तर विशेष असं काय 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 होतं उपक्रम, काय सांगू शकाल? म्हणजे मी ऐकलं असं पैठणचे सुद्धा आपण काही लकी ड्रॉ काढले.
त्याचप्रमाणे आपले मावळचे लोकप्रिय आमदार तसेच मंडळाचे आधारस्तंभ सुधाकर भाऊ शेळके, त्याचप्रमाणे सुदाम भाऊ शेळके यांच्या वतीने लकी ड्रॉचे आयोजन केले होते. 25 ते 30 तारखेपर्यंत प्रत्येक दिवशी महिलांसाठी पैठणीचे आयोजन केले होते. अशा 5 दिवसाच्या 5 पैठण्या आपण महिलांसाठी लकी ड्रॉ काढून बक्षीस वितरण केलेले आहे. त्याचप्रमाणे 1 तारखेला सुनील अण्णा शेळके यांच्यातर्फे 5 वस्तूंचे लकी ड्रॉ काढण्यात आलेले होते. त्याचे आपण प्रत्येक महिलेला बोलून त्यांचा सन्मान करून त्यांचे बक्षीस वितरण केलेले आहे.
ओके सर, धन्यवाद. आज या ठिकाणी कोजागिरी निमित्त आपण दूध वाटप आणि महाप्रसाद सुद्धा केलेला आहे, तर याच्याबद्दल काय माहिती द्याल, काय सांगाल?
मंडळाच्या वतीने दूध वाटपाचे योग्य असे नियोजन मंडळाचे अध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली योग्य प्रकारे असे नियोजन केलेले आहे. त्याचप्रमाणे सुदामभाऊ शेळके यांच्या सहयोगाने अल्पाहाराचे नियोजन केलेले आहे. मंडळाला खूप मोठे सहकार्य असते त्यांचे. आणि आजच्या स्पर्धेसाठी कॉलनीतील खूप नागरिक वर्ग उपस्थित आहे. सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आपण बक्षीस वितरण हा कार्यक्रम आज पार पाडलेला आहे. सर्वांना कोजागिरीच्या खूप खूप शुभेच्छा.
सर नमस्कार.
नमस्कार.
चौराई माता प्रतिष्ठान किंवा चौराई मित्र मंडळ याबद्दल आपण नक्की काय माहिती द्याल? कधीची स्थापना आहे आणि किती वर्ष झाले आपल्या मंडळाला?
चौराई माता प्रतिष्ठान हे 2013पासून आपण स्थापन रजिस्टर्ड मंडळ आहे. तेव्हापासून आपण सर्व उपक्रम घेतोय आणि तेव्हापासून आपण या जागेवर आपण सर्व उपक्रम घेतोय. गणपती असो किंवा नवरात्र असो, चांगल्या प्रकारे सर्व नागरिक आपल्या प्रतिसाद देतात आहे. संख्या वरचेवर आता वाढत चाललेली आहे. पहिले 50, 100 अशी संख्या होती, आता ती संख्या 500, 600, 800 लोकांपर्यंत संख्या गेलेली आहे. आता लोकसंख्या वाढत असल्यामुळे आपल्या प्रतिसाद चांगला मिळत आहे आणि आपण यावर्षी रक्तदान शिबिर वगैरे असे जास्तीत जास्त उपक्रम राबवले, त्यात पण लोकांनी चांगला सहभाग केला आहे आणि चांगला प्रतिसाद मिळाला लोकांचा आपल्याला.
बरं, 2013 साली साधारण किती लोकसंख्या इथं अंदाजे कॉलनीत असेल? एक अंदाज सांगितलं तर.
2013 साली अंदाजे लोकसंख्या 100-150च्या आसपास लोकसंख्या होती. आज ती लोकसंख्या 700-800च्या घरात गेलेली आहे. 10 वर्षाच्या काळात डबल टिबल लोकसंख्या झालेली आहे आणि सगळ्यांनी प्रतिसाद वाढवलेला आहे. वरचेवर दरवर्षी लोकसंख्या वाढत चालली, तसा प्रतिसाद पण वाढत चालला आहे. त्यामुळे आम्हालाही उत्साह येतोय की बाबा चांगल्या चांगल्या स्पर्धा घ्यावा, चांगले चांगले बक्षिसं वितरण करावे, वेगवेगळे नियोजन करावे, असं सगळे मंडळ म्हणून आम्ही ठरवतोय की बाबा वेगवेगळे उपक्रम राबवायचे, प्रत्येक सण साजरा करायचा. लोकांनी पण सहभाग दिला म्हणजे आपण सगळे सण साजरा करू शकतो.
बरं, आता चौराई माता मित्र मंडळामार्फत साधारण वर्षभरात काय काय उपक्रम केले जातात?
वर्षभरात चौराई मित्र मंडळातर्फे शिवजयंतीचा कार्यक्रम असतो, दहीहंडी असते, नवरात्र असते, गणपती असते. आता यावर्षी आम्ही किल्ले बनवा स्पर्धा चालू करणार आहे. किल्ले बनवणं आम्ही मंडळातर्फे चालू करतोय, आकाशकंदील वगैरे. आणि अजून वर्षभरात जेवढे काही सण येतील सगळे साजरे करण्याचा आमचा मानस आहे मंडळातर्फे.
ओके सर, धन्यवाद.
धन्यवाद.
विनताई नमस्कार.
नमस्कार.
आज आपण चौराई माता प्रतिष्ठान या ठिकाणी आहोत.
हां.
तर साहजिकच 9 दिवस ज्या नवरात्र बसल्या होत्या, खूप छान या ठिकाणी उपक्रम झाले.
हं.
तर नक्की आपण काय माहिती द्याल? आज कोजागिरी आहे, काय सांगाल आपण?
गेले जेव्हा नवरात्र होतं त्या चौराई माता प्रतिष्ठानतर्फे 9 दिवस अत्यंत उत्साहात इथं सगळ्यांनी आनंदात कार्यक्रम पार पडला. सकाळ संध्याकाळ आरती होत होती. तसेच मुलांच्या वेगळ्या वेगळ्या स्पर्धा झाल्या, महिलांच्या स्पर्धा झाल्या आणि आज कोजागिरीनिमित्त इथं अल्प उपहार म्हणजे छानपैकी पुलाव आणि दुधाचा उपक्रम आमची सगळी चौराई माताजी प्रतिष्ठानचे कार्यकर्ते राबवत आहेत. आणि यात सांगायला अतिशय आनंद होतो की शेवटचे 5 दिवस मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार यांच्यातर्फे रोज एक लकी ड्रॉ निघत होता. तसंच 1 तारखेला म्हणजे दसऱ्याच्या आदल्या दिवशी भव्य लकी ड्रॉ काढण्यात आला आणि या लकी ड्रॉमधनं महिलांना एक वेगळा आनंद मिळाला.
बरं, 9 दिवस विविध उपक्रम झाले, याच्यामार्फत नक्की काय संदेश गेला समाजापर्यंत?
उपक्रमामध्ये की असं मला जे वाटतं ते मी स्पष्टपणे सांगते की सर्वांनी एकोपाने एकत्र यावं आणि आनंदात वेळ घालवावा आपला. या निमित्ताने कुठल्याही कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण एकत्र येत असतो आणि तेव्हा आपण सगळ्यांनी हेवे दावे सोडून आनंदात तो उत्सव साजरा करायचा असतो. आपली संस्कृती, आपलं जे काही परंपरा आहे ती आपण जपायची असते.
ओके, धन्यवाद.
मॅडम नमस्कार.
नमस्कार.
नवरात्र या ठिकाणी खूप छान पद्धतीने साजरी झालेली आहे. आज कोजागिरी आहे, तर नक्की आपण काय माहिती आहे? चौराई माता प्रतिष्ठान गेले जवळपास 12-13 वर्षापासून या ठिकाणी विविध कार्यक्रम मंडळातर्फे राबवत आहेत. सध्या नागरिकांची संख्या पाहता या ठिकाणी भरघोस प्रतिसाद सुद्धा मिळत आहे. मावळचे आमदार सुनील अण्णा शेळके यांच्यामार्फत या ठिकाणी लकी ड्रॉ सुद्धा झालेले आहेत. तर नक्की आपण काय सांगाल?
सर्वात प्रथम मी माझी ओळख सांगते. मी सौ पार्वती बाळासाहेब टकले. मी एवढंच सांगेल की आज म्हणजे 20 वर्षापासून, 20 ते 25 वर्षापासून टकले वस्तीमध्ये आमच्या मुलांनी खूप छान कार्यक्रम घेतले आणि सुनील अण्णा शेळके यांनी हा ग्राउंड उपलब्ध करून दिल्यामुळे आमची मुलं उत्साहाने खूप छान काम करतायत आणि अर्थात सुनील अण्णा शेळकेंचा त्यांना पाठिंबा आहे. आणि फक्त मला एवढंच सांगायचं आहे की इथल्या महिला ज्या आहेत, म्हणजे टकले वस्ती आणि मस्करनेस 2 इथल्या महिला सर्वांनी उपस्थित राहावं दरवर्षी. कारण आता काय झालं आहे माहिती आहे का, म्हणजे प्रत्येक बिल्डिंगमध्ये त्यांच्या त्यांच्यातच खेळणं, म्हणजे दांड्या खेळणं वगैरे हा कार्यक्रम सुरू झाला आहे. तर तसं न करता ह्या ग्राउंडवरती सर्व महिलांनी यावं ही माझी खूप इच्छा आहे आणि सर्वांनी यावं.
थोडक्यात जो सणाचा आनंद आहे तो सर्वांनी एकत्रित घेतला.
हो, तो सर्वांनी ह्या मंडळात येऊन आपल्या पोरांनी एवढं छान उपक्रम करतात. टकले वस्तीतल्या मुलं इतकं म्हणजे मन लावून सर्व काही करतात, तर सगळ्या महिलांनी एकत्र यावं इथे. आणि तशा येत आहेत, पण बऱ्याच आणखीन खूप नवीन नवीन बिल्डिंग्स झाल्यात, तर प्रत्येक प्रत्येक बिल्डिंगमधल्या महिलांनी समोर यावं आणि भाग घ्यावा, मला एवढंच म्हणायचं.
नमस्कार, माझे नाव ओम तोडकर. मी आज तुमच्या समोर शिवाजी महाराजांची कीर्ती सांगणार आहे. शिवाजी शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घाली व्यसन, दरबारी पुसती बेगम. बडी बेगम, बडी बेगम म्हणजे आली आपली शहाची आई बरका. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गवगार, कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, "हम लाएंगे शिवाजी को." आणि त्याने विडा उचलला. नाव त्याचे अफजल खान, नाव त्याचे अफजल खान, जिथं जागत जणू शैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवला टाकतो चिरडून. कौतिक झाले दरबारात. खान निघाला मोठं गोमट, त्याचं घोड दल पायदल, फौज फाटा हाईल बक्कल, अंगी 10 हत्तीचं बळ, पाहणार कापे चळचळ. धन्यवाद.
पाहून माझे मन पिळवटून निघते. तुमची जननी म्हणून मी तुम्हाला आवाहन करते की कुप्रथा, जातीवाद, धर्मवाद, स्त्री अत्याचार याला आळा घालून सर्वांनी एकोप्याने प्रेमाने राहा. धन्यवाद.
माझे नाव स्वराली बालाजी जाधव आहे. मी इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव सह्याद्री इंग्लिश मीडियम स्कूल आहे. मी आज तुम्हाला वक्तृत्व स्पर्धामध्ये शिवाजी महाराजांविषयी दोन शब्द सांगणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवरायांच्या मावळ्यांनो, आई जिजाऊंचे पुत्र, गोर गरीब रयतेचे छत्र, महाराष्ट्राच्या अस्मितेचे मानबिंदू, हिंदवी स्वराज्य संस्थापक राजाधिराज श्रीमंत श्रीमान योगी श्री छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा. अन्यायाने महाराष्ट्रातील जनता त्रस्त होती. अशा वेळी 19 फेब्रुवारी 1630 मध्ये शिवनेरीवर एका तेजस्वी ताऱ्याचा जन्म झाला. तो तारा म्हणजेच आपल्या सर्वांचे लाडके दैवत छत्रपती शिवाजी महाराज. त्यांचे पूर्ण नाव शिवाजी शहाजी भोसले होते. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई आणि त्यांच्या वडिलांचे नाव शहाजी राजे होते. लहानपणापासूनच त्यांना युद्धकला आणि शौर्याची आवड होती. शिवरायांनी रायेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. आले किती, गेले किती, उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. जागल्याशिवाय जाग येत नाही, ओढल्याशिवाय काडी पेटत नाही आणि माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतल्याशिवाय माझा दिवस उगवत नाही, माझा दिवस उगवत नाही. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.
सुंदर, मस्त.
माझं नाव सर्वेश शेटे आहे. मी झाडावर बोलणार आहे. आपल्याला झाड कापायला नाही पाहिजे. लोक खूप झाड कापतात. आपल्याला झाड नाही कापायला पाहिजे. ते आपल्याला ऑक्सिजन देतात. Thank you.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव आयुष मदने आहे. मी इयत्ता पाचवीत आहे. माझे विषय पर्यावरण आहे. पर्यावरण ही आजकालची खूप मोठी समस्या आहे. पर्यावरणमुळे आपण आता जिवंत आहोत, पण आपल्याला पर्यावरणाची काहीच कदर नाही. खूप मनुष्य स्वतःच्या स्वार्थासाठी पर्यावरणाला कापतात व त्यांचं नुकसान करतात. आपण पर्यावरणाला वाचवायसाठी एक छोटा प्रयत्न करू शकतो. आपण CNG अर्थात पर्यावरण सुरक्षित इंधन वापरू शकतो. धन्यवाद.